इथं गावा शेजारी आठवडा बाजार भरतोय मंगळवारचा. अं, एक दोन चार पाच चार पाच किलोमीटर असेल अंतर, तेवढं पण असेल नसेल, तीन एक किलोमीटर असेल. मग अं, तुमची वहिनी म्हणत होती मला पण यायचं आहे, बडबड बडबड बडबड. पैसा पाणी पण जवळ असलं की माणसाला पुढचं एक सुस्त आहे बाबा. मी आम्ही अं, बसलेलो घरी, मी आराम करत होतो. पुन्हा म्हटलं पोरं खायसाठी बाजाराचा दिवस आहे, लेकरं इकडं तिकडं लोकांच्या तोंडाकडं बघू नये म्हटलं, त्यांना खायसाठी लाडू, अं, चिवडा, अं, अजून काय म्हटलं तर हे लाडू, चिवडा आणि बालुशाही तीन वस्तू घेतल्या. त्यांना समोसा लय आवडतो इथला, पट्टीसवाला समोसा असतो, तुम्हाला दाखवतो मी इथं घेतला की. तिला कसं की एवढं ज्ञानच नाही, तिला कळतच नाही आपल्याकडं हाय नाही, समजूनच नाही घेत ती. काल पण बोलत बोलत अं, तिनं
नाही नाही वीसला पंधरा नाही नाही
अरे अभि अभि अरे कसली घ्यायला तू डंगर झालेली.
तुला दहाला द्यायला
त्यांचं पैसे दिलास का? पैसे दिला का? चल मग अं, तिला कसं एवढं कळतच नाही काय काही गोष्टीचं बाबा हाय नाही. इकडं करण्या तो करण आमचा तो असतोय बघा, तो तो आहे. आबाळा पण व्हायला लागलाय. म्हटलं तिला नकोच, विचार बरं कितीला आहे पेंडी. सगळे आमचीच लोक असतात, फक्त आमचाच नाही, इथं गाव पण आहे की मराठी पण असतात मग सगळेच. पण इथं गावा म्हणजे आमची जास्त इथं येतात, आम्ही नाही येत इकडं कधी कधी तर कधी तर फक्त लेकरांना खायला वगैरे घ्यायला. इकडं भाजीपाला महाग भेटतो. मग उस्मानाबादला गेलं ना म्हणजे धाराशिवला, तिकडं स्वस्त भेटतो, जरासा कमी भाव असतो तिकडं धाराशिवला. आणि खूप मा जास्त असतात ना तिथं लोक, तरी पण भेटतंय सगळं भाजीपाला कसं की फ्रेश असतो इथं या गावात. मग सगळं शेतकऱ्यांचंच असतोय ना इथला. इथं व्यापारी कोण नसतात, असले आलेले असतात मग व्यापारी कलिंगडवाले वगैरे असले बाहेरून आलेले, नाहीतर इथलंच असतंय सगळं. घेतली मटकी वगैरे पण घेतली मोड आलेली जरासं. अय तू ये रे तिकडं अभि. माझा हाय थोडासा बाजार, काय फक्त आता पोरांना खायला घ्यायचंय आणि जायचंय, एवढ्याच कामासाठी ती पळत होती सोबत आणि रागून रुसून फुगून बसली आता घरी. त्रिशा पण पळत होती, तिला म्हटलं नको बाय तुला काय खायला आणायचं ते सांग, ते घेऊन येतो, पण नको पळूस. झाला बाजार बाजार बाजार. वांगे वगैरे घेतले थोडेसे आणि पोरांना खायला. तर मग तिला कशाला उगाच प- आणायचं ना, अशी माझं असं माझं मत. जाऊ द्या मामा, द्यावं एक. हा तीस टाका बस एक.
बस काही.
हा कोथिंबीर लागतीच किती, काय त्याची भाजी बनवायची होय.
तिकडून घ्या की साईडनं. अय, इथलेच असतील आपले शेतकरीच असतात, शेतातलाच असत.
ती कशी आहे?
कोथिंबीरचा गरगटा असतोय होय. नको नको. भेंडी कशी आहे ती?
पिढी झाला
द्या अर्धा किलो. मला नाही तसं ऐकूच आलं नाही, तुम्ही बोलायला आवाज वेगळं.
पंधराला अर्धा म्हणलं झाला पाव काय
बारक्या लावा मामा, लई म्हाताऱ्याच लावत बसू नका. भेंडी थोडस रोहनला आवडत्यात म्हणलं घ्यावं.
असू दे की या की झाला पाव झाला पाव.
अहो यावर मोवा पडलाय का काय?
हा असतंय आता पावसाचा.
असतं नाही, मला घरी हाकलून
काय नाही काय नाही.
घरी हाकलून लावतील नाही तर मला.
वर आ, तुझ्या पंधरा रुपयासाठी आम्ही कशाला फसू? बरं तू एकटाच नेणार आहे का सांग बाजारात? आता इकायचीच नाही काय
तसं नाही किम पैशाचं हे नाही हो, घरी नेल्यावर पुन्हा पोराला आवडतंय माझ्या, म्हणून घ्यायला पकडाय
कोथिंबीर का?
झाला बाजार. आणि एवढ्या कामासाठी ती पळत म्हणून मामा पण बघायला वाकू वाकून
काय मला काय शूटिंग करायला काय करायला कळना गेलं म्हणून बघितलं.
पिक्चर मध्ये चालला होता. ते आमची पोरं पण घेणार होती, कुठे गेली की त्यांनी तिथं वांग घ्यायला थांबली होती, मी पहिलंच घेतलेलो की. हो का? ते काय कॅरी बॅग आणि पिशवी आणि हातात आहे.
हा, घ्यायची तितकी मोठी दहा पंधरा रुपये मोठी.
नाही झालं की बाजार आता फक्त काय पो- समोसा घ्यायचा आहे उगाच. वहिनी आहे आमची. पोरं कुठं राहिले की नाही तिकडं जातो त्यांच्याकडं. अगं फोन नाही बाई, व्हिडिओच आहे. ए येडी घ्या. ए आधी भिंडा लिहावं काय पंधरा नाद किलो दे वो रुमाल भान मेला काय आपल्या घरा शेजारच्या आहे त्या, आज व्हिडिओ दिसल्या त्या त्या मी जात नाही ना तिकडं, कशी बघत चालली. माझा मूड ऑफ झालेला पण सोड नाही म्हणायचं. ब- पाऊस बघा वातावरण कसा झाला, नुसतं वारण वादळ. हा मग असला वातावरण आहे म्हणून तर तिला नको म्हणलं. बघा तिकडं छत्री कशी उडायला लागली.
तिला त्यामुळं नको म्हणलं की तिनं राग करून का नाही उगाच भांडणं करत बसली. पोरांसाठी उगा सहन करत असतोय, नाहीतर लय माझ्या अं, डोक्यात बसते ती. कसला वातावरण एकदम झाला, सगळी लोक धावपळ करायला तिकडं बघा. बाजार आधीच तर छोटासा असतोय. पाऊस पाऊस सुरुवात व्हायला लागली पावसाला. आमच्या इकडं पहिला काही झालाच नाही. झाड तुटतंय काय की. ओ मामा, आपलीच पोर आहे ती. आधो किलो रे. म्हणजे आपल्याला कमी न दिलं ना त्यांनी, आणि पुन्हा त्यांना जास्त म्हणत होते. त्यांनी म्हणाले हे आमचे तर काका आहेत की, म्हणलं आपलीच पोरं आहे ती, मग त्यांनी दिलं. पटापट विकायचं बघा मामा, झाड पडल अंगावर. ओ मामा, झाड पडल अंगावर, पटापटा विकायचं बघा. का जगायची इच्छा राहिली नाही काय? होय, आता आशा राहिली नाही. होय, मध्येच फोन आलेला. बघा आबाळा कसं गरजायला. मग माझी चूक परत तुम्ही काढता, ती अशा चुका सांगितलेलं तुम्हाला, मग म्हणून सांगत असतो मी, कारण तुम्ही मला नंतर लय चुकीत काढता म्हणून. आता ती आली असती त्रिशा तर येणारच होती, किती फजिती झाली असती. लोक पळायलेत नुसता इकडून तिकडं. झाड नुसता कसा हलतोय बघा. तो मामा म्हणतो झाड पडला तर पडला, माझी आशा संपली म्हणतोय जगायची. ए तू ये तिकडं समोशावाल्याकडं. हा
चिवडा घ्यायचा का चिवडा?
आता मला पण मोबाईल बंद करावा लागेल, वारं वादळ सुटले. तुम्हाला समोसा समोसा दाखवतो चला. हा हे बघा फेमस समोसा. ओ गुलाबाई साठचा नंबर लागते तिथं, एक नंबर टेस्ट.
इसको दे देंगे तुम्ही.
हे बनवणार आहे गुलाब भाई. एवढी गर्दी असती तरी पण लोक अजून धावपळीत पळू पळून न्यायला. त्यांनी तो ट्रे खाली ठेवलेला. तू सरक साईड हमार हमार काढत बघा काय तर त्या ज्याला आवडत नाही त्याला साईडला सरकून टाकायचं. ते बघा समोसा
कॅरी बॅग नीट धरा. कॅरी बॅग सगळ्या जग तसल्या द्या.
इकडे मला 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 लावलाय नुसता. माझा नंबर कधी येतोय?
साठचं लाव मला.
बॅटीस कसं आहे?
नाही, त्यांनी उगाच म्हटलं, त्यांना वाटलं की त्यांचाच व्हिडिओ काढतोय, पण आपला असं आहे, आपण ज्याचा फक्त आपलं चलतंय त्यांचा घेत असतो. आता ह्यांनी हे चालू आहे, उलट व्हायरल झाले आमचे समोसावाले.
किती द्यायचं तुम्हाला मला?
पंधराला जोडी, पंधराला दोन असतात.
कॅरी बॅग फक्त हे नाही त्या त्याला बंद बंडल दाखत असला आलेला बघा नीट जरा व्यवस्थित घ्या.
पण द्या.
गुलाबभाई माझंच द्या आता. दोन साठचं टाका, मिरच्या टाका जरा तळलेल्या एकदम मस्त पैकी. आता घरी जाऊन खाणार, इथं नाही.
हा, समोसा संपते अवघे द्या. चला बाय, लय व्हिडिओ लांब लागेल. कोणाचा आहे?
पाव पण द्या तीन.
कधी तर स्पेशल यांचा व्हिडिओ काढेल. आता काही गडबडीत झालाय.
उचला दे पॅटेस ना किती ही तीसचं टाकू.